कोटी देवा मधला ना तो देव पावला, संकटात आमच्या नाही देव धावला. कोटी देवा मधला ना तो देव पावला, संकटात आमच्या नाही देव धावला. ना रखवाला झाला मांगा महाराचा, ना रखवाला झाला मांगा महाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. तेहतीस कोटी ते देव सारे बलवान, कुणाच्या हाती गदा कुणाच्या हाती बाण. कुणीच केलं नाही रूढीला ते आव्हान, बहुजनाची तरी केली ना कुणी जाण. काही बोललो तर छाटायची जीभ रे, घाली कानामध्ये लाल लाल शिगरे. काही बोललो तर छाटायची जीभ रे, घाली कानामध्ये लाल लाल शिगरे. ना दिसला तो देवरणी प्रतिकाराचा, ना दिसला तो देवरणी प्रतिकाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. युगायुगात आम्ही साहिला किती त्रास, आमच्याच घरामध्ये आम्हा बनविले दास. मनुच्या पिंजऱ्यामध्ये कोंडला किती श्वास, चाबकाने फोडलं रे फाडलं किती मास. कोटी भीमाईचा चौदाव लाल, जाती येतेच कर्णधन काळ. कोटी भीमाईचा चौदाव लाल, जाती येतेच कर्णधन काळ. एकटा भिडला बघा बिना हत्याराचा, एकटा भिडला बघा बिना हत्याराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. कुण्या देवानी नाही झाडू सोडला आमचा, काढून गड्यातील माठ फोडला आमचा. मायेच्या पोटी नाही हात ओढला आमचा, अस्पृश्याचा टिळा माती फोडला आमचा. गाव मामाचं नाही रकामाचं, हेच बोल नित्य ध्यानी रा ठेवायचं. गाव कामाचं नाही रा कामाचं, हेच बोल नित्य ध्यानी रा ठेवायचं. काय कामाचा देव नुसतं फुलहारांचा, काय कामाचा देव नुसतं फुलहारांचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. पेनाचे शस्त्र केले ज्ञानाची केली ढाल, समाजासाठी सुनी साहिले किती हाल. गमविले मातीत पोटचे जरी लाल, मनिवाद्याचं पांड केलं र त्यानं काळ. तेहतीस कोटीहून एकच भारी, शस्त्र भाल्यापेक्षा बिना शस्त्रधारी. तेहतीस कोटीहून एकच भारी, शस्त्र भाल्यापेक्षा बिना शस्त्रधारी. भीम भगवान झाला आमच्या उद्धाराचा, भीम भगवान झाला आमच्या उद्धाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. कोटी देवा मधला ना तो देव पावला, संकटात आमच्या नाही देव धावला. कोटी देवा मधला ना तो देव पावला, संकटात आमच्या नाही देव धावला. ना रखवाला झाला मांगा महाराचा, ना रखवाला झाला मांगा महाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. लेक सुभेदाराचा, लेक सुभेदाराचा.